जे होणार नाही ते बोलणार नाही, ही बाळासाहेबांची शिकवण. आणि म्हणून मी आपल्याला एवढं सांगतो, आता लोकसभा आपण जिंकली आहे, विधानसभा महायुतीने जिंकली आहे, या पुन्हा महा आपल्याला स्थानिक स्वराज्य संस्था देखील आपल्याला जिंकायची आहे. कुठल्या कुठल्या आहेत आपल्या नगरपालिका?
सात नगरपालिका.
सात आहेत. कुठे?
गंगाखेड, पूर्णा,
गंगाखेड, पूर्णा, सोनपेठ,
सोनपेठ, कागद सर, हेच कागद आता तुम्ही दिलेला जिंतूर,
जिंतूर, सेलू. लाडक्या भावांचं पण माझं लक्ष आहे, बरोबर, काळजी करू नका. आणि जे जे मी बोललोय ते ते करणार. माझ्या भावांनो लक्षात ठेवा, हा एकनाथ शिंदे आहे, हा एकनाथ शिंदे आहे. आणि म्हणून प्राण जाय पर वचन न जायवाला हा एकनाथ शिंदे आहे. आणि त्यामुळे चिंता करू नका. मी एवढंच सांगतो.